शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामसभा बसस्थानक परिसरात झालेल्या अतिक्रमण व गावात नवीन बांधकाम करताना सुरू असलेल्या अतिक्रमण याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष या विषयावर चांगलीच गाजली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त प्रथम महिला सरपंचा मेघा संदीप निकम या होत्या. ग्रामविकास अधिकारी गणेश वेताडे यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम केले. ग्रामसभेच्या सुरुवातीला घर घर संविधान अभियानाअंतर्गत उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. तसेच कुष्ठरोग निर्मूलन, TB रोग निर्मूलनची शपथ घेण्यात आली. 15 वित्त आयोगाच्या निधीचा जमा खर्च वाचन करण्यात आला. सर्वांची योजना सर्वांचा विकास, ग्रामपंचायत गाव विकास आराखडा तयार करण्यात आला. नागरिकांच्या तक्रारी अर्ज वाचन करण्यात आले. यामध्ये सुमनबाई देवरे यांच्या गट नंबर 109 होत असलेल्या अतिक्रमण, भटू बोरसे यांच्या घरकुलाचा लाभ मिळणे बाबत बोगस घरकुल लाभार्थ्याची चौकशी, बोगस घरकुल अनुदान लाटणाऱ्यावर कायदेशीर कारवाईचा अर्ज. वार्ड क्रमांक 1 मध्ये ग्रामपंचायत सदस्य अर्चना सुभाष पाटील यांनी विविध विकास कामे सुचविली. बसस्थानक परिसरातील अतिक्रमण व गावात नवीन बांधकाम करणाऱ्यांकडून होत असलेल्या अतिक्रमण याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांतून उमटली. वडारवाडीत रस्ता तयार करणे, जमादारपाडा मारुती मंदिराजवळ धक्का बांधणे, ग्रामीण रुग्णालयातील पाईपलाईन बदलणे, रुग्ण कल्याण समितीच्या मीटिंगमध्ये गावातील नागरिकांना सहभागी करणे, आठवडी बाजारात गुरे बांधण्यावर कारवाई करणे, जुने भोरखेडा रस्त्यावरील निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणाची चौकशी होणे, गावात CCTV कॅमेरे बसविणे, विद्यार्थ्यांसाठी शिरपूर आगारातून बस मागणे, गावातील अतिक्रमणाचा सर्वे करणे, मजूर वर्गाचा घरकुल योजनेत समावेश करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली.